तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
मानोरी खुर्द (ता. निफाड) येथील संत जनार्दन स्वामी आश्रम आणि मौनेश्वर महादेव मंदिर परिसरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. 15 फेब्रुवारी 2026 रोजी पार पडलेल्या या सोहळ्यात पालखी, प्रवचन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे 5 वाजता विधी आरतीने उत्सवाची सुरुवात झाली, तर सकाळी 7 वाजता भाविकांनी शिवलीलामृत पारायणाचा आनंद घेतला. दुपारी 4 वाजता फुलांनी सजवलेली पालखी आणि सांस्कृतिक मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये शंकर, पार्वती आणि गणांच्या वेशभूषेतील लहान मुले आकर्षणाचे केंद्र ठरली. संध्याकाळी 7 वाजता शिवभक्त भाऊ पाटील (त्र्यंबकेश्वर) यांचे सुश्राव्य प्रवचन पार पडले. त्यानंतर रात्री 8 वाजता हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या संपूर्ण सोहळ्याचे पंडित मुदगुल यांनी ड्रोनद्वारे टिपलेली चित्रे. उंचावरून घेतलेल्या या दृश्यांमध्ये मंदिराचा परिसर, पालखी सोहळ्याचा मार्ग आणि भाविकांची अथांग गर्दी एखाद्या उत्सवी चित्रासारखी विलोभनीय दिसत होती. परिसरातील धार्मिक आणि सांस्कृतिक एकतेचे दर्शन घडले आहे.